काटोल तालुक्यातील जंगली भागात वसलेल्या भोरगड येथे पोटासाठी उदरनिर्वाह करून आपली उपजीविका करणारे आदिवासी समाज, या आदिवासी समाजावर एक आर्थिक संकट कोसळलेलं आहे. नागपूर येथील बीडी पत्ता चा ठेकेदार नंदू म्हणून असं नाव आहे त्याचं, आणि त्यांनी हे अडतीस कामगार यांचे पैसे दिले दिलेले नाही, त्यामुळे या अडतीस कामगारावर उपासमारीची वेळ आली आहे. परस्पर काम ठेकेदारांनी नेऊ नये यासाठी हा गोडाऊन मध्ये आणून ठेवलेला आहे. प्रत्यक्षात आम्ही तुम्हाला दाखवतो की हा माल बीडी पत्त्याचा आहे आणि जवळपास याची किंमत दोन ते अडीच लक्ष रुपये आहे. कामगार आहे त्यांच्या काय प्रतिक्रिया आपण बघूया. वेळ आली आहे ठेकेदाराच्या पैसे न दिल्यामुळे काय सांगा?
समस्या सांगा, समस्या
बोल भाई, सांग जे का जे जे आहे ते सांग.
बोला
आमचे पैसे मिळाले पाहिजे.
आमचे पैसे मिळाले पाहिजे ना. आता किती दिवस झाले, आज देतो उद्या देतो करून राहिले, पण देऊन नाही राहिले.
बुधवार दिवस दिला होता,
बुधवार दिवस दिला होता, आजचा दिवस दिला होता, अजून पोहोचले नाही ते.
ठेकेदाराचं नाव काय?
कधी मिळणार आहे?
नंदू सेठ. नंदू सेठ.
बरं, किती पैसे आहे तुमचे?
आमचे पैसे अंदाजित असन सात आठ हजार.
बरं, किती कामगार काम करून राहिले?
आता हा पन्नास लोक काम करत असतील.
पन्नास.
किती महिन्यापासून हा म्हणजे बीडी पत्त्याचं काम आपण करून राहिलो?
लगेच वर्षापासून आहे.
बरं, या वर्षीच का पैसे का दिले नाही ते?
काही त्याची समस्या आम्हाला माहीतच नाही, तर आम्ही का सांगा.
बरं, आता तुम्ही येणाऱ्या दिवसामध्ये काय करणार आहात?
आता <laughs> आतापर्यंत तर आम्ही थांबलोच होतो, सब्रच केला आतापर्यंत, पण त्यांच्याकडून आता काही समस्याच नाही. आजचा दिवस सांगितलं होता, आज संध्याकाळपर्यंत अजून थांबतो, त्याच्यानंतर अजून पाहू.
बरं, संबंधित ते जे विभाग वन विभागवाल्यांनी तक्रार केली का?
हो, काल केली.
आज काल केली.
काल केली.
हम्म.
त्याची नादेवाची समीक्षा आम्हाला का माहीत होऊ शकते का नाही देत बा म्हणून त्याच्या त्याला माहीत.
अडचण आहे.
अडचण कोणती आहे त्याला तर आम्हाला माहीत नाही, पण आम्हाला पैसे मिळाले नाही. सहा दिवसाचे पैसे दिले आहे फक्त, बाकी दिवसा हा.
आतापर्यंत जसं आतापर्यंत जसं पेमेंट करत होते तसं आताही करायला पाहिजे होतं.
तिसऱ्या दिवशी होय.
आ- हो, तिसऱ्या दिवशी पेमेंट मिळत होतं यांना आतापर्यंत. आणि हा व्यक्ती आताच नाही घेऊन राहिला एवढं मोठं हे ठेका, आधीपासून घेत आहे. पण या वर्षी याची समस्या का आहे ह्यानं सांगितलं पाहिजे.
बरं, हा-
ह्या मजुराची मजुरी दिली पाहिजे, नाही तर ह्या मालाचा लिलाव करून ह्या पूर्ण मजुराला मजुरी मिळावी.
बरं, हा जो ठेकेदार आहे, किती वर्षापासून तुमच्यापासून?
खूप दिवसापासून आहे, खूप दिवसापासून आहे.
किती वर्ष झाले?
आज आठ नऊ वर्ष झाले. हा हा नाही ना, हा हाच का?
हा. पस्तीस वर्षापासून हाच करत आहे मग ते काम, तर यानं द्यायला पाहिजे.
बरं, आता नेमका पैसे का देत नाही?
तोच तर प्रॉब्लेम माहित नाही ना. हा म्हणत त्या माझ्या पैसे माझ्या बायको पैसे आहे, माझी बायको पैसे देत नाही, मग मी कुठून चुकारा करू यायचा? यानं नाटक म्हणलं.
म्हणजे उडवाउडवीचे प्रश्न देत.
मग काय तर माझी पत्नी पैसेच नाही देऊन राहिली म्हणते, याले दोन पत्न्या का तीन पत्न्या हे कोण पाहायला गेलं?
पस्तीस वर्षापासून धंदा करत असल्यामुळे आता याचा विश्वास असा ठेवला रोजगार आम्ही का बा देईन, महिन्याभरात देईन, पंधरा दिवसात देईन, हे असं करता करता करून सुद्धा आम्ही याचा विश्वास असलो या म्हणून राहिला का महिन्याभरात येतो, आठ दिवसात येतो, बुधवार देतो, सोमवार देतो, सारा मजूर घरी बसते, मजुऱ्या पाडून याची वाट बघत राहतो. पाच वाजता निघालो का आपल्या शेतीने चालले जातो. याची या येत नाही, चाटा देऊन देते.
मजूर गेल्याच्या नंतर हे लोक येतात.
आम्ही उपाशी मरा का? आमची बिया भरण्याची सोय नाही, कोणा काही सोय नाही, पैसे पैसे दिले नाही,
पूर्ण पूर्ण किती पैसे आहे एकंदर? एकंदर किती लोकांचे पैसे?
किती किती लोकांचे पैसे? एक बोलतो. किती लोकांचे पैसे?
पूर्णच मजुरी पैसे आहे.
किती लोक किती आहे?
पन्नास
पन्नास लोक आहे.
पन्नास लोकांचे पैसे दिले नाही.
किती किती पैसे आहे?
आमचे दोन लाख सत साठ हजार.
दोन लाख साठ हजार.
बोलतो आता.
सात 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 सात
बोलू का?
बस.
बस.
याच्या पहिलपासून हे पत्ता पडिले आम्ही गेलो रातच्या तीन वाजतापासून काम करायला जातो. रातच्या तीन वाजतापासून रातचे बारा वाजता पावतर पानं जोडू राहिलो. फक्त पहिला चुकारा दिला त्यांना दोन हजार रुपये, त्याच्यावर तर काही आला नाही. आणि अशा टायमाला येते का जेव्हा पुरे लोक कामाला जाते तेव्हा एकटा येऊन राहिला चुपचाप म्हणून त्याचं जे सामान आहे गाड्या गुड्या तो उचलून नेऊन राहिला आणि बाकी सगळे वाटपायत घर राहते. तर यानं याच्या टायमाला अशा टायमाला येऊन राहिला या का कोणाला माहित ना होऊन राहिलं, मग ह्या असा काऊन येऊन राहिला बा लपून? याची पैसे द्यायची नियत ना असन म्हणून ह्या असा करून राहिला. तर याच्यावर तो वरतूनही कारवाई झाली पाहिजे. यानं एक तर पैसे द्यावं नाही तर सामानाचा पुरा लिलाव करून याची ऐशी तैशी करावं. आणि सगळे लोक म्हणजे अशी पायी येऊन गेली, असा कास्तकारीचा टाइम आहे तर कोणी कोणापासून कर्जानं पैसे काढू राहिले, कोणी व्याजानं काढू राहिले, तर याला समजायला पाहिजे का कास्तकारीचा टाइम आहे तर यानं एक रुपया नाही दिला, मग ह्या माणूस कोणत्या कामाचा का बरोबर ठेकेदारी करणार, असं आमचं म्हणणं आहे.
वाघात वाघात सरपाय कमी रात्री.
विचू काटे वाघा आहे तरी जंगलात जाऊ राहिलो आपण, लेकरं बारा घेऊन रा- लहान लहान लेकरं लावून आपण पानं जोडू राहिलो, काय साठी करू राहिलो का आपल्या पोटासाठी करू राहिलो? मग यांना ठेकेदारी करायचा याला अधिकार नाही असा अगर करंत कोण्याच ठिकाणी.
बरं, हा ठेकेदार राहते कुठे?
ह्या नागपूरला राहते.
नाव?
नंदू अं, शेठ म्हणून आहे, नंदू के नंदकिशोर खिंचे.
मग किती वर्षापासून हा माल घेऊन राहिला?
पस्तीस वर्षापासून. हम्म.
पस्तीस वर्षापासून. पण याच वर्षी का त्यांना म्हणजे लुबाडणुकीचा धंदा?
हेच माहित नाही ना त्याची तक्रार काय आहे. आता तो म्हणते बायको पैसे देत नाही, यानं बायकोच्या भरोश्यावर टेंडर घेतलं होतं का? माझं म्हणणं एक आहे, तुला ताई अगर हे ना होती तर तू टेंडर नाही घ्यायला पाहिजे होतं, नाही भरायला पाहिजे होतं तुला. तू पहिले लोकांचे पैसे टाक, नाही तर बायको तुला टाक, सीधं म्हणणं आहे आपलं.
धन्यवाद.
याच्यावर झालेल्या अन्यायाच्या संबंधाने आपल्यासोबत आहे पिंटू भाऊ देशमुख. काय सांगाल आपण या विषयावर?
सर्वांना जय शिवराय, जय महाराष्ट्र. काल बोरगड येथील आमचा छोटा भाऊ किरण समुद्रे आमच्या कपिल गायकवाड येऊन भेटला. त्यांनी सांगितलं की आमच्या गावच्या जे लोक आहेत तेंदूपत्ता कामगार, त्यांच्यावर अशा अशा प्रकारचा अन्याय झालेला आहे आणि काटोलच्या forest ऑफिसमध्ये ते लोक त्याची ठेकेदाराची एक तक्रार करण्यासाठी आलेले आहे. मग ते तक्रार केल्याच्या नंतर ते सगळे लोक माझ्याकडे मला घरी भेटायसाठी आले. त्यांनी सांगितलं की भाऊ, आमचे जवळपास दोन ते अडीच लाख रुपये ठेकेदारावर बाकी आहे आणि ठेकेदाराला आम्ही जेव्हाही फोन करतो तेव्हा ठेकेदार सांगतो की मी आज येतो, उद्या येतो, असं आम्हाला फिरवून राहिला. आता सर्व जे आपले शेतकरी आहेत, गरीब मजूर गरीब मजूर वर्ग आहे, आता सगळ्यांना शेतीवर जायचा वेळ आहे, शेतीचा वेळ आहे, सगळ्यांना शेतीसाठी पैशाची आवश्यकता असते. पण हा ठेकेदार यांना पैसे न देता यांना यांची दिशाभूल करून यांना फिरवाफिरवी करतो आहे. आता एक पोरगा सांगून गेला की ठेकेदार म्हणतो की माझी बायको मला पैसे देत नाही. आता ठेकेदाराने त्याच्या बायकोला विचारून ठेका घेतला होता का? त्याला ठेकेदारी करायची आणि आपल्या पैशाचा व्यवस्था आधी केली पाहिजे, नंतर मजुरांनी काम करायला पाहिजे. आता हे सगळे मजूर मला सांगितले यांनी की बाबा आम्ही सकाळी तीन वाजतापासून सकाळी तीन वाजता जेव्हा आपण झोपलो राहतो तेव्हा बिचारे सकाळी तीन वाजता लोक उठून झोपीस जंगलामध्ये जातात आणि माल गोळा करून त्यांचा एका एका आता अडतीस इथं लोक कामाला जातात, म्हणजे अडतीस परिवारांचं पोट त्या त्याच्या भरोश्यावर आहे. आणि ठेकेदार जर असा करत असेल आणि जर त्यांनी जर प्रेमाने या ठेकेदाराने पैसे जर दिले नाही तर मग आम्हाला आता आम्ही याचं जे गोडाऊन आहे हे गोडाऊन सील करणार आहोत. त्या गोडाऊनला आम्ही आता सील करणार आहोत. त्या गोडाऊनला जोपर्यंत तुमचे पैसे तो देणार नाही तोपर्यंत त्याला इथून आपण माल नेऊ देणार नाही. तुमच्या गावातल्या लोकांचं पण सहकार्य पाहिजे, नाही तर कसं एखादा मुखबीर राहिला का बाबा आता गावात कोणी नाही तू ये ना घेऊन जा, असं झालं नाही पाहिजे. जर तुम्हाला तुमचे सगळ्यांचे पैसे आहे, तुम्ही सगळ्यांनी एक एक ड्युटीला राहिलं पाहिजे. आणि आता मला कोणीतरी सांगत होतं, तो आपला ठेकेदार सांगत आहे म्हणते की बाबा एक पत्रकार माझा मामा आहे, त्याच्यामुळे माझं सगळं पोलीस डिपार्टमेंट forest माझी ओळख आहे, त्याच्यामुळे माझं कोणी काही करू शकत नाही. पण मी ठेकेदाराला सांगू इच्छितो, त्याचा कुठलाही पत्रकार नातेवाईक असो, कुठलाही ठाणेदारचा नातेवाईक असो किंवा कुठलाही forest अधिकाऱ्याचा नातेवाईक असो, जोपर्यंत तो आमच्या कामगारांचे पैसे देणार नाही तोपर्यंत आम्ही त्याला इथून माल देऊन देणार नाही. जेवढे दिवस तो पैसे लेट देईल त्याच्यापासून आपण जर आपण बँकेतून कर्ज घेतलं आपल्याला लोन भरावं लागते, व्याज व्याज भरावं लागते. आपण आपले पैसे त्यातून व्याजासहित घेतल्याशिवाय त्याला इथून सोडायचं नाहीये. प्रत्येकाचे पैसे व्याजासहित मिळाले पाहिजे. जेवढा तो लेट पैसे देईल तेवढं व्याज वाढत आपला, जेवढा पैसे तो लेट देईल तेवढं आपण व्याज घेतलं पाहिजे आणि आपण सगळ्यांनी एकजुटीनं राहिलं पाहिजे. आता फक्त हा प्रश्न एकटा भोरगडचा नाही आहे, भोरगड आहे, तुमचं पण चौरे पठार आहे, त्याच्यानंतर काल माझ्याकडे बंजारी मोगाव, त्याच्यानंतर आपलं पारडसी पान ढाकणी, पारडसिंगाचं एर एरंडा, एरंडाच्या जवळपास अठरा लोकांचे एरंडाचे पैसे आहे, अडतीस लोकांचे इच्छे पैसे, हा गोंडेगाव पासूनच्या लोकांचे पैसे अडकून ठेवलेले आहे, चौरे पठारचे पण पैसे आहे.
गोंडेगाव पासून पैसे नाही, गोंडेगाव
म्हणून मी forest डिपार्टमेंटला विनंती करतो, पोलीस प्रशासनाला विनंती करतो की या ठेकेदारावर या ठेकेदाराला समज देऊन जेवढ्या लवकरात लवकर होईल तेवढ्या आमच्या मजूर बंधूंचे, भगिनींचे पैसे जेवढ्या लवकरात लवकर देता येईल तेवढ्या लवकरात लवकर द्यावीशी मी आपल्याला विनंती करतो.
ठेकेदाराने दिलेले नाही आणि उडवा उडवीचे उत्तर देत आहे. आणि Vidarbha Darpan News, कोमल कुमेरिया, भोरगड.